हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत. तर आज मी एक नवीन विषय तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एका स्त्रीला एक स्त्रीच समजू शकते, हो ना? तर चला, आपण दिवसभर घरीच असतो, त्यामुळे शक्यतो ड्रेस किंवा साडी जास्त यूज नाही करत. सध्या तरी जास्तीत जास्त स्त्रिया गाऊनच वापरतात, कारण आपण दिवसभर काम करत असतो, त्यामुळे आपण जे कम्फर्टेबल वाटतं तेच यूज करत असतो. जर तुम्हाला घरी राहूनही स्वतःला असा क्लासी आणि मॉडर्न लुक द्यायचा आहे का, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कधीही गाऊन घेताना आपल्यावर कोणता कलर उठून दिसेल ह्याचा विचार करा, कारण कलर चॉईस जर चुकली तर आपला लुक बिघडू शकतो. जसं की फ्रेश कलर हे सगळ्यांच्यावरच उठून दिसतात आणि जे डार्क कलर असतात ते गोऱ्या रंगावर अतिशय छान लुक देतात. प्रत्येक वेळी नवीन नवीन गाऊनच्या व्हरायटी येत असतात. आता समजा अचानक घरी पाहुणे वगैरे आले तर आपला अवतार खूप बेकार असतो आणि आपण जे हलक्या क्वालिटीचे गाऊन वापरत असाल तर अजूनच वाईट अवस्था. म्हणून हे सध्याचे ट्रेंडिंग न्यू पॅटर्न तुमच्यासाठी घेऊन आली आहे. ह्यामध्ये गाऊनचे वेगवेगळे प्रकार आहेत, ते म्हणजे इलॅस्टिक, लेसचे, व्ही नेक, कॉलरचे, बेल्टचे, फ्लोरल प्रिंट इत्यादी असे व्हरायटी आहे. त्यामुळे तुम्ही जर गाऊन घेत असाल तर चांगल्या क्वालिटीचे घ्या, कारण आपल्या बायकांचं कसं असतं, दोनच घ्यायचे आणि वर्षभर वापरायचे. जर लो क्वालिटीचे घेतले तर त्याचा लवकर कलर जाऊ शकतो. आणि कसं आहे, आपण ह्या गाऊनमध्ये जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट नाही करत, म्हणून शक्यतो चांगल्या क्वालिटीचे घ्या, कारण ही अशी गोष्ट आहे की आपण ती सारखी सारखी नाही घेत, एकदाच घेतो, त्यामुळे त्याचा वापरही रोज करावा लागतो, त्यामुळे ते चांगल्या क्वालिटीचे असणे आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि जाता जाता प्लीज सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.